माझा शेतकरी सुखी समृद्ध होऊ दे हीच गणरायाचरणी प्रार्थना, अनिताताई खरात. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. आज इंदापूरमधील सर्व गणेश मंडळाला तेजपृथ्वी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन बाप्पांची पूजा करून मोत्यांचे हार गणेशाला अर्पण केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेजपृथ्वी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी इंदापूरमधील सर्व गणपतींना शेवटच्या दिवशी मोत्यांचे हार अर्पण केले. यावेळी तेजपृथ्वी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अनिता खरात म्हणाल्या की आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या इंदापूरमधील सर्व गणेश मंडळाला भेट दिली व बाप्पांचे आशीर्वाद घेतले. माझ्या शेतकऱ्याला, युवकांना, महिलांना सुखासमाधानाचे दिवस येऊ दे अशी प्रार्थना गणरायाचरणी केली. तसेच सर्व ठिकाणी मंडळातील भक्तांना आवाहन केले की आपण मिरवणूक काढताना आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी. मिरवणूक शांततेत काढून ती लवकरात लवकर कशी विसर्जनाच्या जागेपर्यंत नेता येईल याची मंडळातील प्रमुख कार्यकर्त्यांनी खबरदारी घ्यावी. तसेच आपल्यामुळे इतर मंडळांना किंवा लहान मुलींना, लहान बालकांना, महिलांना त्रास होईल असे वागू नये व पोलीस बांधवांनी दिलेल्या सूचनांचेही पालन करावे असे गणेश भक्तांना आवाहन केले. यावेळी सर्व गणेश भक्तांनी माझा व पदाधिकाऱ्यांचा अतिशय आनंदात मान सन्मान केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.